आज आपण रविवारचा बाजार आहे वायशेतचा. आपण रविवारच्या बाजारात आलेलो आहोत वायशेतच्या. आणि आज आपल्याला कांदे बटाटे वगैरे खरेदी करायची आहे. तर कांदे बटाट्याची दुकानं आपल्याला इथे दिसते आहेत, लाईनीत आहेत कांदे बटाट्याची दुकानं आणि एक साईडला भाजीची दुकानं आहेत. तर इथे आपण कांदे बटाटे खरेदी करूया. कांदे बटाटे लसूण वगैरे मला घ्यायचं आहे, तर आपण घेऊया. तर इथे पाऊस पण रिमझिम रिमझिम चालू आहे सतत. पाऊस असल्यामुळे गर्दी कमी आहे आणि दुपारची वेळ असल्यामुळे पण गर्दी कमी आहे. सकाळी आणि संध्याकाळी खूप गर्दी असते. इथे आपण कांदे बटाटे लसूण वगैरे खरेदी करून झालं आहे. आता आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊन भाजी वगैरे घेऊया. तर इथे आपल्याला फ्रेश भाज्या दिसत आहेत आणि भाज्यांचे भाव पण अगदी आपल्याला परवडतील असेच असतात, जास्त पण नसतात आणि कमी एकदम कमी पण नाही, म्हणजे रास्त भावातही आपल्याला भाजी विकतात लोक. आणि ह्या साईडला आपल्याला कटलरीचं पण सामान दिसते आहे, दुकानं कटलरीची. आणि इकडे मंगळसूत्राचे वगैरे दुकानं आहेत, पैजण वगैरे लावलेले आहेत, मंगळसूत्र आहेत, बघू शकता तुम्ही.